मित्रांनो, महाप्रतापी छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित शिवरायांचा छावा हा चित्रपट रिलीज झाला आहे. मित्रांनो, भूषण पाटील या नवोदित कलाकारांनी या चित्रपटात छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारली आहे, तर तृप्ती तोरडमल या नवोदित अभिनेत्रींनी छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी येसुबाई यांची भूमिका साकारली आहे. भूषण आणि तृप्ती हे दोघेही नवोदित कलाकार असून सुद्धा दोघांनी या चित्रपटात जबरदस्त ॲक्टिंग केली आहे. चिन्मय मांडलेकरांनी या चित्रपटात छत्रपती शिवाजी महाराज यांची भूमिका साकारली आहे, तर मृणाल कुलकर्णी यांनी या चित्रपटात राजमाता जिजाऊ यांची भूमिका साकारली आहे. चिन्मय आणि मृणाल यांनी देखील चित्रपटात जबरदस्त ॲक्टिंग केली आहे. त्यामुळे खरोखरी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ आणि येसुबाई आपल्यासमोर आलेत असा भास होतो. तर मित्रांनो, आपण शिवरायांचा छावा हे चित्रपट पाहिला का किंवा पाहणार आहात का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. तसेच तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहतात हे देखील कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय भवानी, जय शिवाजी, जय संभाजी.